आज मी प्रथम तुमचे सगळ्यांचे स्वागत करते ICDS आपले ह्या चॅनलवर. अंगणवाडीत येणाऱ्या टेक होम रेशन घरपोच आहार यामधील एक रेसिपी आहे मुगडाळ खिचडी प्रिमिक्स. प्रथम आपण ह्या खिचडीचं पीठ बनवून आणलेलं आहे आणि ह्या पिठापासून आपल्याला काही पदार्थ बनवायचे आहेत. त्यासाठी लागणारं साहित्य आहे कांदा, कोथिंबीर, हळद, तिखट, मीठ. चवीनुसार आपल्याला ह्याच्यामध्ये थोडी हळद टाकायची आहे, मीठ टाकायचं आहे, तिखट टाकायचं आहे. हा कांदा आपण थोडासा मॅश करून घेणार आहोत. त्यात ही कोथिंबीर घेतली आहे स्वादिष्ट लागण्यासाठी. हे जे डाळीचं पीठ मी आणलेलं आहे ते प्रथमतः थोडंसं अर्ध कच्चं भाजून घेतलं आहे चक्कीत देण्यापूर्वी आणि त्याच्यामध्ये दळणात थोडं धणे आणि थोडं जिरं टाकलेलं आहे. आता हे थोडंसं एकजीव होण्यासाठी आपण त्यात पाण्याचा वापर करतोय. अशा प्रकारे एकजीव करून घेतलेला आहे. आता आपण पुढे जाऊ. अशा प्रकारे भिजवलेल्या पिठाचे पातळ असं थापलंय. तवा गॅसवर तापत ठेवला आहे, त्यात थोडंसं तेल टाकलंय आणि आता आपण हा थापलेला थालीपीठ असं तव्यात टाकत आहोत. हे जाड पीठ असल्यामुळे अशा प्रकारे आपलं हे थालीपीठ तयार झालेलं आहे. थोडंसं पीठ जाड.